जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I am P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खडी आणि माती ही रॉयल्टी फ्री करण्यात आलेली आहे. पानंद रस्ते, घरकुल, विहिरीकरता खडी आणि माती जी लागतात ती महाराष्ट्र शासनाने रॉयल्टी फ्री केलेली आहे. या संदर्भात महसूल आणि वन विभाग मार्फत शासन निर्णय जारी केलेला आहे. घरकुल आणि विहिरीच्या बांधकामासाठी लागणारी खडी माती रॉयल्टी फ्री उपलब्ध करून देण्याचा शासन निर्णय शासनाने जारी केला आहे. महसूल आणि वन विभागने हा निर्णय जारी केला आहे. त्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांना याचा मोठा फायदा होणार आहे. गौण खजिना, गावतळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गाव नाले, महसूल नाले, बंधारे बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघुसिंचन तलाव, एम आय टी टँक याचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबविण्याकरिता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारे गौण खनिज स्वामित्व न आकारता वापरण्यात येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या शासन निर्णयामध्ये काय काय माहिती दिलेली आहे, कोणासाठी हा शासन निर्णय लागू राहणार आहे, याविषयी या शासन निर्णयाचे आपण आता वाचन करणार आहोत. सविस्तर माहिती या शासन निर्णयाबद्दल. महाराष्ट्र शासनाने हा शासन निर्णय तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला काढलेला आहे. या शासन निर्णयामध्ये गौण खजिन, गाव पातळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गाव <clears throat> तलाव, गाव नाले, महसूल नाले, बंधारे बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघुसिंचन तलाव, एम आय टँक यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरिता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारे गौण खजिन स्वामित्व न आकारता वापरण्यात येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी आहे की हा महसूल व वन विभागाने शासन निर्णय तीन एप्रिल रोजी काढलेला आहे. राज्यात गावतळी, पाझर तलाव, बंधारे यातील गाय माती शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात वापरली तसेच पारंपरिक कुंभार समाजाच्या व्यक्तीने त्यांच्या व्यवसायासाठी वापरली असल्यास त्यांना स्वामित्व अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाय माती काढून नेण्यास परवानगी देण्याबाबत हा निर्णय काढलेला आहे.
राज्यात महामार्गाएवढेच शेत पांदन रस्ते महत्त्वाचे आहे. अशा रस्त्यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी व यंत्रसामुग्री पोहोचवण्यासाठी मातोश्री ग्राम समृद्धी शेत पांदन योजना नियोजन विभाग यांच्यामार्फत अकरा अकरा दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यात राबविण्यात येत आहे. त्यासाठी घरकुलासाठी, विहिरीसाठी आवश्यक असणारे गौण खजिन यांची आवश्यकता असून ते विनामूल्य स्वखर्चाने काढून नेण्यास परवानगी देण्यात येण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या बाबी कन्सिडर केलेल्या आहे ते बघू. केंद्र, राज्य शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गाव नाले, महसूल नाले, बंधारे बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघुसिंचन तलाव, एम आय टँक यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरिता करण्यात येणाऱ्या खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरूम, मातीयुक्त रेती, रेतीसुद्धा कन्सिडर केलेली आहे यात, इत्यादी गौण खजिन खालील घटकांना उपलब्ध करून देण्यास शासन मान्यता देत आहे. नियोजन विभाग च्या शासन निर्णयाने हा शासन निर्णय सुरू होत आहे. विविध घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना, जे घरकुल योजनेचे लाभार्थी असेल त्यांना पाच बरासपर्यंत विनामूल्य रेती नेण्यास परवानगी देत्या देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणे यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामाकरिता तसेच घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्याकरिता व शेतपांदन रस्त्यासाठी सदर गौण खजिना वापर करण्यात आला आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्वाधीन आकारण्यात येणार नाही. म्हणजे तुम्ही हा विदाऊट रॉयल्टी आणू शकता, रॉयल्टी फ्री. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामे स्वामित्वाधीन बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरिता सदर गौण खजिना वापरण्यास मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणेने कंत्राटदाराच्या देयकामधून स्वामित्वाधीन वसूल होत आहे याबाबत खात्री जमा करावी.
सदर योजनेकरिता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम करतील. म्हणजे या संबंधित जर तुम्हाला परवानगी घ्यायची असेल तर तुम्ही संबंधित ज्या तालुक्याचे रहिवासी असाल त्या तालुक्यातील तहसीलदार साहेबांशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. सदर शासन निर्णय हा दिलेल्या वेबसाईटवर अपलोड केलेला आहे आणि या शासन निर्णयाचा संकेत क्रमांक हा आहे जो तुम्हाला इथे दिसत आहे तो. सदर शासन निर्णय आपणास या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय आपणास डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर हा शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करू शकता. असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.